नमस्कार, Dipali's किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, बरेचदा असे शिल्लक पोळ्या राहतात, त्या उन्हात वाळवून त्याचा एक चविष्ट छान असा पदार्थ आज मी इथे बनवणार. इथे मी जे माझ्या शिल्लक उरलेल्या पोळ्या होत्या त्या मी लगेच आपण काही करू शकत नाही, तेव्हा ह्या छान कडकडीत उन्हात आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे ह्या कडकडीत उन्हात वाळवल्या आहे. आता एका मिक्सर पॉटमध्ये मी हे छान चालू बंद चालू बंद करून असे थोडे तुकडे करून घ्यायचे. आधी चालू बंद चालू बंद करून याचे बारीक असा पूड करून घेणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करून असं हे वाळलेल्या पोळ्यांचा भुरका करून घ्यायचा आहे आणि जे थोडे जाड असेल ते साईडला काढून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण पोळ्यांच्या कमीत कमी 10-12 पोळ्या फुलके ते होते असे मी हे इथे बारीक करून घेतले आहे. आता याला आपल्याला एका अशा छिद्र असलेल्या चाळणीमध्ये घालून घ्यायचे आहे, कारण की यातून पाणी निघेल, त्याच्यामुळे ही अशी जाड छिद्रांची चाळणी आपल्याला घ्यायची आहे. आता इथे कडकडीत गरम पाणी मी इथे घालून घेते, त्यामुळे आपले चुरमा धुतलासुद्धा जातो आणि पाणीसुद्धा खाली निघून जाते. आता पटकन पाणी टाकून एकदम गल न होता पटकन पाणी टाकून घ्यायचे आणि पटकन असा हा मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे जे पाणी आहे ते निघून जाते खाली आणि तो आपला कडक झालेला मुरका तो नरम पडतो. बघा, अशा प्रकारे आता ही मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे, त्यामुळे यातले खाली पाणी अशी निघून जाईल. हे बघा, या प्रकारे मी आता ही एका डिशमध्ये काढून घेणार आहे. आता तुम्हाला सध्या तो असा गल वाटत असेल, पण थोड्या वेळाने याला असे छान हाताने मोकळे मोकळे याच्या गाठी काढून घ्यायच्या आहे. छान हाताने मोकळे करून गाठी काढून घ्यायच्या अशा प्रकारे. आता मी याला असे 5 मिनिट अशीच राहू देते आणि इथे बाजूला एका कढईमध्ये तेल घालून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यात जिरे, मोहरी आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा हा आपल्याला यात घालून घ्यायचा आहे आणि तांबूस रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यात घालायचे आहे कढीपत्ता, थोडेसे शेंगदाणे आणि हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहे. परतून झाले की बघा छान परतून घ्यायचे आहे. परतून झाले की त्यात घालायचे आहे हळद, तिखट आणि हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहे. तिखट आणि तेल थोडे यात जास्त पाहिजे तरच या पदार्थाला छान चव येईल. अशा प्रकारे इथे याचे परतून झाले की यात मी जे गाठी काढून घेतलेल्या होता तो बुगदा आपण यात घालून घेणार आहे.
अशा प्रकारे हा बुंदा यात घालून घेतला आणि छान परतून घ्यायचा आहे. हा पदार्थ चुरमा तर म्हणता नाही येणार, हा म्हणजे आपण राहिलेल्या ज्या ताज्या पोळ्या लगेच करावं लागते, पण ह्या तुम्ही वाळवून उन्हात ठेवल्या की तुम्ही 10-12 दिवस सहज हा बारीक करून स्टोअर करू शकता. आता यात घालायचे आहे 3 चमचे दही, आंबट दही आणि 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ. आता हे सुद्धा छान परतून घेतलं. यामुळे या पदार्थाला खूप छान टेस्ट येते आणि नेहमीच्या चुरम्यापेक्षा जो आपण उरतो त्याच्यापेक्षा हा चुरमा अतिशय टेस्टी लागतो. हा चुरमा तुम्ही नक्की एकदा करून बघा. आता इथे मी 5 मिनिटे इथे वाफ येऊ देते. 5 मिनिट झाले आणि आपल्या याला वाफ आली आहे. तर बघू शकता हा आपला इथे तयार झाला आहे. आता मी बारीक चिरलेले छान कोथिंबीर घालून घेणार आहे आणि छान परतून घेते. अशा प्रकारे इथे आपल्या शिल्लक राहिलेल्या पोळ्या आपण वाळवू शकतो, म्हणजे लगेच न करता उन्हात हे कडकडीत वाळवून हा पदार्थ खूप छान होतो. नेहमीच्या चुरम्यापेक्षा हा पदार्थ इतका टेस्टी होतो, तुम्ही एकदा नक्की करून बघा. म्हणजे आपल्या पोळ्यासुद्धा वेस्ट जाणार नाही आणि ते आपण 4 दिवस वाळवले असल्यामुळे 4 दिवस ठेवून 4 दिवसांनी आपण हा पदार्थ करू शकतो आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे आपले हे शिल्लक राहिलेल्या पोळ्यांपासून हा टेस्टी एकदम पदार्थ तयार आहे.